राम राम शेतकरी मित्रांनो, चार दिवसापूर्वी आपण इथे वेचणी केलेली होती. वेचणीनंतर चारच दिवसात बघा किती कापूस फुटला आहे. विशेष म्हणजे वातावरण थोडं टेम्परेचर जास्त प्रकार प्रमाणात आहे, त्याच्यामुळे कापूस लवकर फुटतोय. आणि विशेष आपला कापसाबरोबर जे कापूस लागवड झालेली आहे त्यांच्या शेतात अजून काहीच नाही आहे, पण आपल्या शेतात आपण जाडमीठ आणि यस कल्चर याचा वापर करतो, त्याच्यामुळे आपल्याला असा अनुभव आलेला आहे की सर्वात पंधरा तरी दिवसाच्या आपल्या याच्यात लवकर माल तयार होतो आणि निघण्यास सुरुवात होऊन जाते इतरांपेक्षाही, कारण भरपूर दिवसापासून आपल्याला अनुभव आहेत ते. तर शेतकरी मित्रांनो, जाडमीठ हे कोणत्याही किराणा दुकानावर उपलब्ध असतं. विशेष म्हणजे कमी खर्चातून आपल्याला उन्नती करायची असेल तर जाळमीठ, यस कल्चर आणि जे कोणी रासायनिक शेती करत असतील त्यांनी काही प्रमाणात रासायनिक घेऊन आपण अशी शेती करू शकतोय. विशेष म्हणजे खर्च कमी करून आपण उत्पन्न घेतोय, हे आपण भरपूर वर्षापासून वापर करतोय. आता मीठ वापर करायला आपल्याला कमीत कमी पंधरा वर्षे झालेले आहेत, तरीसुद्धा आपण जमिनीची कधी रचना पाहिली तर बघू शकतायत तुम्ही जमिनीचा प्रकार. हे असं रासायनिक शेतीमध्ये कधीच पाहायला भेटणार नाही. कुजवण प्रक्रिया फास असते. मागच्या वर्षीच्या मक्का आहे बघा, वाळवी पण लागलेली आहे, पूर्ण कुजून गेलेलं आहे बघा. तर शेतकरी मित्रांनो, आपण कधी यस कल्चर आणि जाडमीठ वापर केला आणि त्याबरोबर थोडंफार रासायनिक वापर केला तर आपल्याला सुद्धा असे परिणाम भेटतील. आणि भरपूर शेतकरी आजपर्यंत वापर करत आहेत अजून. विशेष म्हणजे कारण आपण मिठावर सात आठ वर्षापासून लोकांना सांगत आलेलो आहे आणि शेतकरीसुद्धा वापर करतायत, परिणामी दाखवतायत.
ज्या शेतकऱ्यांना प्रॉब्लेम म्हणजे वाटतं की बुवा मिठानं जमीन खराब होते, त्यांनी सुरुवातीला एक वर्ष थोड्याशा भागावर प्रयोग करून बघावे. दोन चार गुंठ्यावर प्रमाणाप्रमाणे वापर करावा. जसं आपलं नियोजन सांगितलेलं आहे तसं वापर करून बघावा. स्वतः अनुभव घ्या, त्यानंतर वापर करायला अडचण नाही आहे. की कोणी सांगतंय बुवा मीठ खराब आहे त्याच्यावर भ विश्वास ठेवू नका. स्वतः अनुभव घ्या, त्यानंतरच आपण वापर करू शकतोय किंवा करावा. आता जमीन बघा, हातानं आपण किती दूर करू शकतो. विशेष म्हणजे याच्यामुळे पाण्याची सुद्धा बचत होते आपली. कमी पाण्यात आपल्या याच्यात ढेकाळ बांधलं जात नाही, पूर्ण राईसारखं बघा. आणि बेस्ट वा कापुरासारखा वास येतो आपल्या शेतात केव्हाही. आणि चालतानाही आपल्याला गादी वापासारखं वाटायला पाहिजे. अशी जमीन आपली सुपीक झालेली आहे. चार पाच दिवसापासून आठ दिव पाच दहा दिवसापासून जे काही वातावरण चेंजिंग झालेलं आहे त्याचा फायदा आपल्याला चांगला होऊन जातो आहे. आता अति पाऊस होता त्याच्यामुळे जनरलच फुलगड झालेली आहे. पण आता जे वातावरण चेंजिंग झाले याचा फायदा आपल्याला चांगला झालेला आहे. आपल्याला आणि जनरल फायदा झालेला आहे, पण तरी बी इतरांपेक्षा आपल्या याच्यात इतका पाऊस होता तरीसुद्धा गड कमी प्रमाणात आहे. तर शेतकरी मित्रांनो, ज्याला विश्वास असेल त्यानं थोडाफार क्षेत्रावर वापर करून बघावा. मात्र इतकं हमखास आहे, जाडमीठ वापर केला आणि एस कल्चर वापर केला तर पहिल्या वर्षी ठीक आहे, पण दुसऱ्या वर्षापासून तुमच्या पिकांमध्ये बदल पडेल. कारण इतरांपेक्षा तुमचं पंधरा दिवस अगोदर काढणीस येतं. हा मात्र भरपूर शेतकऱ्यांचा अनुभव आहे. आणि ज्या ज ठिकाणी जास्त पाण्याचं समजा जमा होत असेल तर एस कल्चर आणि जीड जाडमीठ वापर केला तर वापसा कंडिशन लवकर होते. हा पण अनुभव आहे भरपूर शेतकऱ्यांचा, माझ्या तर आहेच, पण भरपूर शेतकऱ्यांचाही अनुभव आहे. आपल्यामध्ये बाय चान्समध्ये कधी म्हटलं तर कुठंतरी एक दोन झाडं असं बसलेलं दिसेल, पण जनरलमध्ये जास्त पावसानं जे झालेलं नुकसान आहे ते आपल्या याच्यात नाही आहे. आता आपल्याला पूर्ण कापसाचे हेच दाखवलेलं आहे. धन्यवाद.